Kolhapur जिल्ह्यातील राधानगरी आणि करवीर तालुक्यांच्या सीमेवर सातेरी महादेव ही टेकड्यांची रांग आहे. यातील पूर्वेकडील सर्वात शेवटच्या टेकडीवरती श्री महादेवांचे पवित्र स्थान आहे. संपूर्ण कातळात कोरलेले मंदिर, नंदी, खोल्या, पायऱ्या, गुहा आणि विहीर ही या स्थानाचे खास वैशिष्ट्य. या ठिकाणावरून ज्योतिबा डोंगर, पन्हाळा, पावनगड, मसाई पठार, तुमजाई पठार इत्यादी अनेक ठिकाणे दृष्टीस पडतात. तर मंदिराच्या मागच्या बाजूने राधानगरीचा जंगल परिसर, डोंगर रांग, धामोडचा तुळशी जलाशय, कलोशी जलाशय इत्यादी पाहण्यास मिळतात. जय शिवराय. आज आपण आलोय सातेरी महादेवाचं मंदिर आहे Kolhapur ला. तर या ठिकाणी आपण भेट द्यायला आलोय. ते त्याचा इतिहास आणि ते मंदिर कसं आहे, काय आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. तर या ठिकाणी जाताना ह्या मागच्या बाजूला डोंगर आहे, ह्या बाजूला तर त्या ठिकाणी ते मंदिर आहे आणि त्या सातेरी मंदिरावर डोंगरावरती जातानाच या ठिकाणी जे आहे ही एक सातेरी देवीचं मंदिर लागतं. तर ह्या मंदिराबाबत आख्यायिका अशी सांगितली जाते की ह्या गावातल्या 7 मुली ज्या आहेत तर या ठिकाणी त्या या ठिकाणी येऊन गायब झाल्या होत्या आणि त्यानंतर त्या मुलींचं या ठिकाणी मंदिर बांधण्यात आलं. हे सातेरी महादेवाचं जे मंदिर आहे ते Kolhapur पासून साधारण एक 25 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि साधारण 1 तासाचा प्रवास करून आपल्याला या ठिकाणी यावं लागतं.
माहिती सांगा की देवीची काय.
आता काय एवढी मला माहिती लागणार? या पहिल्या पाटलाच्या मुली म्हणजे तिने आणून सोडल्या का?
असू दे ते, आवाजाच आहे, आवाजाच आहे.
हे काय?
आवाजाच आहे ते, तोपर्यंत असू दे ते.
आम्हाला माहिती सांगा फक्त.
बोललेला आवाज येतोय यात. माहिती सांगा फक्त जरा.
ज्या पाटलांच्या मुली तिने खायला मिळत म्हणून सोडलेल्या बारक्या मुली आणून आणि तिने झाडाला बांधायचा डबा त्या बाणा आणि खाली डबा वाद्यानं खाड खाड वाजायला. मग 5-7 वाजले उठून बघत्या बाबा कुठं आहे, त्या जाळीत तिथेच गुप्त झाले, येऊन गुप्त झाल्यावर ती चपलांच्या
चप्पल बाहेर ठेवल्यात ती.
त्यांच्या म्हणून ते पंढरपूरच्या लोकांनी वरच्यावरून वापल्या
बर,
पंढरपूरच्या
म्हणजे मुली गायब झाल्या.
जेवण काय झाल्या. आमचा बा सांगितला अर्धा संघ आमच्या पहिल्या बोललं, त्याचा पहिला जमाना राहिलाय, आता सगळं बदललंय. मग आता कसं म्हणता मग तोच माझ्या इथं कापडं काढून बदलून इथं बसती झाडं 8 वाजता जायची.
होय.
पोलीस जे बाय काय का बायको आहे का ती दोघं ती होती पाताळी जे कापड घालून आणि साधे कापड घालून जायची.
हं हं सातेरी देवीचे मूळ मंदिर हे फार जुने असून येथे अनेक प्राचीन अवशेष आजही आढळतात. एका विरगळीचा फक्त युद्धप्रसंगीचा भाग उपलब्ध असून दुसरी विरगळ खंडित असली तरी त्याचे सर्व भाग उपलब्ध आहेत. प्रथमदर्शनी या विरगळ शिलाहार पूर्वकालीन असावात असे वाटते. हे जे सातेरी महादेवाचं जे मंदिर आहे ते पांडवकालीन असल्याचं सांगितलं जात आहे. पांडवाचा ज्यावेळी वनवास चालू होता तर त्यावेळी वनवासात या ठिकाणी त्यांनी वास्तव्य केलं होतं या डोंगरावरती. तेव्हापासून या ठिकाणी हे जे मंदिर आहे महादेवाचं हे त्या काळापासूनच आहे. मी तिथं पाया पडतो. महादेव. हे सातेरी मठाला, सातेरी जे महादेवाचं मंदिर आहे या मंदिराला वरती जाताना त्या ठिकाणी आपल्याला हा नंदी पाहायला मिळतो. जणू काय नंदी हे आपल्या स्वागतासाठीच आहे. शक्यतो आपल्याला नंदी हा महादेवाच्या मंदिराच्या समोर पाहायला मिळतो, पण या ठिकाणी असं आहे की नंदी हा महादेवाचं मंदिर वरती आहे, पण नंदी आपल्याला खालीच पाहायला मिळतो या ठिकाणी. काय पाण्याचं टाक आहे का?
नाही, खालती खोल आहे ते.
या विहिरीची खोली ही साधारण 30 ते 40 फूट असावी. काही वर्षांपूर्वी या ठिकाणी ही विहीर एकमात्र पाण्याचा स्रोत होती. विहिरीपासून थोडेसे वरती आल्यानंतर आपणास दिसते श्री महादेवाचे मंदिर. पुराभिमुख असणारे हे मंदिर कातळात कोरलेले गुहेमध्ये वसले आहे. आतमध्ये एक शिवलिंग स्थापित करण्यात आले आहे, तर त्याच्या मागे श्री शंकराचे आयुध त्रिशूळ ठेवण्यात आले आहे. या गुहेच्या छतावरती मध्यभागी एक गोलाकार रचना दिसते. तीन स्तरांची ही रचना एखाद्या फुलाप्रमाणे दिसते. कालयुगात त्याची बरीच झीज झालेली पाहायला मिळते. येथून दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर या गुहेच्या मागच्या बाजूला अजून एक प्रवेशद्वार दिसते. उजव्या बाजूने प्रवेश केल्यास समोरच एक देवळी वजा जागेत आपल्याला श्री गणेशाची मूर्ती पाहायला मिळते. ही संगमरवरी मूर्ती अलीकडच्या काळातच स्थापन करण्यात आलेली आहे. इथून उजव्या बाजूने समोर जाताच आपल्याला दर्शन होते ते आदिशक्ती पार्वती मातेचे. ही सर्वात आतील गुहा. या गुहेच्या भिंतीवरच पार्वती मातेचे सुरेख छाया कोरण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे पूर्ण कातळात कोरलेलं आहे, म्हणजे हे पोखरलेलं आहे असं आतमध्ये. पलीकडे महादेवाचं मंदिर आहे, त्याच्या थोडंसं आतमध्ये आलो की आतमध्ये आल्यानंतर मग आत्ता तुम्ही थोडं पाहिलं असेल थोड्या वेळापूर्वी. तिथून आता आलं की पलीकडे गणपतीचं मंदिर आहे. गणपती मंदिराच्याच लगेच पुढच्या बाजूला इथं आपल्याला पार्वती माताचं मंदिर पाहायला मिळतं. आणि हे सुद्धा पूर्ण हे सगळं कातळात कोरलेलं आहे.
ही जी आहे ही बॅक साईड आहे आणि पलीकडच्या बाजूने आपण जे मंदिरात प्रवेश केला होता ती पलीकडची बाजू आहे. हे दोन दोन भागात विभागलेलं दिसते. पुढं हे महादेवाचं मंदिर आहे आणि इकडच्या भागात आपल्याला गणपती आणि पार्वती मातेचं मंदिर पाहायला मिळतं. इथून पूर्ण Kolhapur चा एरिया पाहायला मिळतो, पण सध्या आता धुकं जास्त आहे, त्याच्यामुळं इतकं लांबचं आपल्याला दिसत नाही. Kolhapur ला आल्यानंतर मग सातेरी जे मंदिर आहे महादेवाचं मंदिर, तर त्याला नक्की अवश्य भेट द्या एकदा.